इथं उभं राहणार नार.
म्हणजे खा
खाली बसणार
ठीक आहे बसा घ्या निरोप दिला नाही का तू?
सरपंचच म्हणले होते वेताडाला सांगू नका म्हणून.
पेताड मला पेताड नादेचा लागला ना
बाळासाहेब बाळासाहेब
एक नंबर माणूस आहे गावात एवढाच तात्या तुम्ही म्हणचाल तसा ना त्याला नीट सांगा मग अजून
बस बस
तात्या त्याला दापा बर का.
ए!
पण बाया माणूस कशाला?
अहो बायकांची भांडणं झाल्यावर का तुम्ही येणार आहे का सोडवायला हो.
ते मी रक्त शपथ घेऊन सांगतो सगळ्या.
अ, शब्द नकोय बसा खाली बोला सुभाषरावचं नाव घ्यायचं नाही सुभाषराव हा
आमच्याकडं सुभाषराव.
बस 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 तात्या म्हणतात ना सुभाषराव अख्ख्या गावाचा सुभाषराव अख्ख्या
बरोबर बरं ऐका सरपंच या बघा तुमची पाच माणसं झाली.